श्री गणेशाला वंदन करून आदिशक्ती तुळजा भवानी, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराज यांना प्रथम या शाहिराचा मानाचा मुजरा. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असणारे माझे सर्व माता पिता आणि प्रतापगड उत्सव समितीचे सर्व सदस्य, अध्यक्ष यांनाही मानाचा मुजरा करून मी शिवशाहीर सुरेश जाधव आणि सहकारी छत्रपती संभाजीनगर शिवप्रताप दिन या प्रताप दिनाच्या निमित्ताने आज आपल्या सेवेचा आणि दर्शनाचा लाभ घडत आहे. दोन वर्ष या ठिकाणी माझा मुलगा शिवशाहीर यशवंत जाधव यांचा कार्यक्रम या समितीने घेतलेलाच आहे, पण यावर्षी आपली सेवा करण्याची संधी या आयोजकांनी मला दिलेली आहे. या कार्यक्रमाची सुरुवात हिंदवी स्वराज्य निर्माण झाल्यानंतर या सह्याद्रीच्या कड्या कपारामध्ये, कारण ही भूमी जी आहे ऐतिहासिक भूमी आहे आणि याच भूमीमध्ये छत्रपती शिवरायांचा पराक्रम प्रतापगडाच्या पायथ्याशी झालेला, त्यालाच आज आपण शिवप्रताप दिन आपण साजरा करतो. हिंदवी स्वराज्य निर्माण झाल्यानंतर या सह्याद्रीच्या कड्या कपारामध्ये एकच आवाज गुंजू लागला आणि तो आवाज निश्चयाचा महामेरू बहुत जनासी आधार, अखंड स्थितीचा श्रीमंत योगी, शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवा शिवछत्रपती अमुचा राजा, हर हर महादेव म्हणा. हो हो आ आ आ हर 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 छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. हिंदवी स्वराज्याचे तोरण, हिंदवी स्वराज्याचे तोरण, बांधुनी गाजवी रणसमरांगण, बांधुनी गाजवी रणसमरांगण. आई भवानी प्रसन्न होऊनी, प्रसन्न